आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. होळीच्या दिवशी कर्जमुक्तीसाठी अर्पण करा होळीमध्ये हे दिवे. नक्कीच आपल्या सर्व आर्थिक अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर 24 मार्च रोजी होळी आलेली आहे, म्हणजे रविवारी होळी आहे आणि सोमवारी धुलिवंदन आलेलं आहे. तर बरेच जण होळी सण मोठा नाही आनंदात तोटा असे वर्णन आपण जवळपास सांगण्यात आलेले आहे. होळी सण मोठा नाही आनंदाचा तोटा असं म्हटलं जातं. पण म्हणतात ना, सगळी सोंग आपण करू शकतो पण पैशाचं सोंग हे करू शकत नाही, म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपण सणांचा आनंद घेत असतो. तर आपल्याला कर्जमुक्ती आहे, आपल्यावर कर्ज आहे ते दूर व्हावेत. सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म आणि काही उपाय करून, काही सेवा करून आपल्या आर्थिक अडचणीतून सुटका करायची असते. तर त्यासाठी आपल्याला कर्जमुक्तीसाठी हा पिठाच्या दिवांचा उपाय करायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, म्हणजे तुमच्यापर्यंत परिपूर्ण माहिती पोहोचेल. तर होलिका दहनाच्या रात्री आपल्याला पिठाचा दिवा करायचा आहे. त्यासाठी कणिक मळायची आहे. पंचमुखी आपल्याला हा दिवा करायचा आहे किंवा 5 दिवे करायचे आहे. होलिका दहनात तो अर्पण केल्याने कर्ज ओझे लवकर उतरतात असं म्हटलं जातं. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. या उपायाने शुभ कार्यास येणारे अडथळे देखील दूर होतात, आर्थिक संकट दूर होतात. त्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावशाली ठरतो, नक्कीच करा. त्यासाठी आपल्याला कणिक मळायचे आहे. कणिक मळल्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद काही न टाकता पंचमुखी दिवा आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यामध्ये राईचे म्हणजे मोहरीचे तेल टाकायचे आहे. ते जर नसेल तर तुम्ही जे तेल वापरतात ते तेल टाका आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, थोडे हळदी कुंकू आणि अक्षदा टाकावे. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून होलीच्या दहनात अग्नीत अर्पण करायचा आहे. अर्पण करत असताना आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्ज ओझे दूर व्हावेत, तसेच आपली आर्थिक प्रगती व्हावी, नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करायची आहे. आणि दिवा आपण होळीमध्ये अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे न वळून बघता आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. म्हणजे आपण घराच्या बाहेर होळी करणार असू तर मागे वळून न बघता घरी येऊन पाय धुवून आपण घरात यायचं आहे. होळीपासून सुरू केलेला हा उपाय तुम्ही सातत्याने सुरू ठेवला तरी चालेल. अमावस्येला कणकेच्या दिवांचा हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल आणि तो उपाय केल्यावर आडव्या रोडवर म्हणजे चौमुखी रोडवर तुम्ही ठेवायचा आहे. अशाने आर्थिक संकटे दूर होतात असा हा अनेक भाविकांचा आणि अनेक भक्तांचा अनुभव आहे. आपल्या घरात जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. कणिक मळून त्याचा पंचमुखी दिवा करून त्यामध्ये रुईचं ह्याचं म्हणजे आपली राई म्हणजे मोहरीचं तेल टाकायचं आहे. डबल डबल वात करून त्यामध्ये 5 वाती टाकायच्या आहे. त्यात हळदी कुंकू, अक्षदा, थोडे काळे तीळ टाकून आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि होळी पेटवल्यानंतर तो दिवा घेऊन आपण प्रार्थना करून तो दिवा होळीमध्ये अर्पण करायचा आहे आणि घरात यायचं आहे. मागे वळायचं नाही, पाय धुवून आपण घरात प्रवेश करायचा आहे. असा हा उपाय केल्याने आपले आर्थिक संकटे अडचणी दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी हा उपाय करायला विसरू नका. तर आपल्याला हा कर्जमुक्तीसाठी होळीमध्ये अर्पण करायचा आहे कणकेचा दिवा. आर्थिक संकटे दूर होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.